सांगशील ना.
नाही नाही चालू.
गा ते काय चांगलं.
राहून दे नाही.
हो काय थोडं बेकार थोडं झाले.
राहून दे माकडा.
हात लावायची मला. Ready, one two start, ready.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवला आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवाला आधार. अन तडप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, किती करशील माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपास. वल्या मातीतून चालताना तुडविले काटचे पास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवला आधार. रुबीची चांदणी तू ग चंद्राची कोर, अन शीतल तुझी छाया मला हाची जीवनभर. तुझ्या शीतल छाये मंदी सारा आयुष्यच गेलं, अन गेलो देवापाशी. आई तुलाच गे मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवला आधार. मायेचा सागर जीवला आधार, आणि जीवला आधार. आई मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर.